अवयवदानाची माहिती सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचणे अत्यंत आवश्यक आहे. त्या अनुषंगानं जागतिक अवयवदान दिनानिमित्त दिनांक 3 ऑगस्ट 2024 रोजी महारॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय Solapur, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठ, अश्विनी ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय कुंभारी, अश्विनी सहकारी रुग्णालय आणि संशोधन केंद्र नियमित Solapur, Family Planning Association of India Solapur शाखा यांच्या संयुक्त विद्यमानं दिनांक 3 ऑगस्ट 2024 रोजी शहरातील महाविद्यालयीन विद्यार्थी व विद्यार्थिनी हे अवयवदान महारॅलीमध्ये सहभागी होणार आहेत, अशी माहिती डॉक्टर संजीव ठाकूर यांनी दिली.
माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी हे आवाहन केलेलं आहे की अवयवदानाची खूप गरज आहे. त्याचं कारण असं आहे की आपल्याकडे नॉन कम्युनिकेबल डिझीजेस म्हणजे उदाहरणार्थ हायपरटेन्शन आहे, डायबिटीस आहे, हृदयाचे वेगवेगळे आजार आहे, हे खूप वाढायला लागले. त्याचे कारण आहे स्ट्रेस फॅक्टर आहे, आपली बदलती जीवनशैली आहे. त्याच्यामुळे लहान वयामध्ये आपले जे ऑर्गन आहे, किडनी आहे, हे निकामी व्हायला लागलेले आहे. तर कुठली गोष्ट आपल्याला ही विकत मिळत नाही, ऑर्गन हे विकत मिळत नाही. याच्यासाठी जे ब्रेन डेड आहे, त्याचे नातेवाईक आहे, कारण त्यावेळेला तो माणूस ब्रेन डेड असतो, त्याची कन्सेंट आपल्याला काही घेता येत नाही. नातेवाईकांना जर आपण कन्व्हिन्स केलं की बा तुझा जे भाऊ आहे, मामा आहे, काका आहे, मावशी आहे, हे ते ऑर्गन डोनेशनच्या निमित्ताने हे अजरामर होणार आहे. म्हणजे तुम्ही तर माणूस हा जाणारच आहे आणि नंतर आपण ते बॉडी ती आपण क्रिमेट करू, पण त्याचे जे ऑर्गन 4 निघाले, 3 निघाले, तर 4 माणसांना त्याचं जीवनदान जर मिळालं तर नक्कीच 4 माणसं जगतील. म्हणजे एका माणसामुळे 4 माणसं जगतील आणि 4 माणसाची फॅमिली पुढे जाईल. म्हणजे तो माणूस 4 माणसांच्या दृष्टीने तो जिवंत राहील आणि त्याचा तुम्हाला सार्थ अभिमान राहील.
या पत्रकार परिषदेस अश्विनी सहकारी रुग्णालयाचे संचालक अशोक लामतुरे, विठ्ठल धडके, डॉक्टर प्रकाश महानवर, डॉक्टर औदुंबर मस्के, डॉक्टर संतोष हराळकर, डॉक्टर अभिजित जगताप आणि डॉक्टर श्रीकांत येळेगावकर आदी उपस्थित होते.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.